म्हसळा तालुका युवा सेनेने म्हसळा अंगणवाडीतील महापुरुषांच्या फोटो प्रतिमा दिल्या भेट. अंगणवाडीतील बालकांना बालपणीच राष्ट्रपुरुषांचा आदर्श व इतिहास उमगावा या स्तुत्य हेतूने म्हसळा तालुका उद्धव ठाकरे गटाचे युवा सेनेतर्फे आगळा वेगळा उपक्रम राबवून शहरातील अंगणवाडींमध्ये महापुरुषांच्या फोटो प्रतिमा भेट दिल्या. आताच्या भौगोलिक परिस्थितीचा बदल पाहता मुलांच्या मनावर देशभक्ती बिंबवावी म्हणून त्यांना देण्यात येणाऱ्या अध्यापनात राष्ट्रीय महापुरुषांचे महत्त्व समजले उमजले पाहिजे. यासाठी युवा सेनेने पुढाकार घेत अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि पालकांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना तालुका संघटक बाळा म्हात्रे, ज्येष्ठ शिवसैनिक विलास खेडेकर, युवासेना तालुका अधिकारी कौस्तुभ करडे, उपशहर अधिकारी स्वानंद बोरकर, शाखा प्रमुख अंकुश नटे यांनी छत्रपती शिवाजी महाराज, लोकमान्य टिळक, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, भगतसिंग, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या राष्ट्रपुरुषांच्या फोटो प्रतिमा भेट दिल्या. यावेळी अंगणवाडी सेविका मयुरी दर्गे, मदतनीस श्रीमती वेदक, पालक व विद्यार्थी हे उपस्थित होते.